नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे मतदान आणि आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि हे चालणार आहे सायंकाळी सहा वाजेपर्यंत. जवळपास दिवसभरामध्ये जे काही मतदान होणार आहे ते आज महाराष्ट्र राज्याचं एक भविष्य महाराष्ट्र राज्याचं सरकार ठरवणार आहे आणि तेही तुमच्या हातामध्ये आहे. आता मतदान नेमकं करायचं कुणाला हा तुमचा तुमचा एक वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यात काही मुद्द्यांचं काही मुद्द्यांना लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. ते म्हणजे काही वेगळे मुद्दे असू शकतात, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांची त्यांची स्वतःची वेगळी वेगळी मुद्दे असू शकतात. मग शेतकरी असेल तर त्याचे प्रश्न असतील, शेतमजूर असेल तर त्याचे प्रश्न असतील, तर एखादा व्यक्ती समजा डॉक्टर असेल, मास्तर असेल, तर पोस्टमॅन असेल, असे वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी प्रश्न असू शकतात. विद्यार्थी असेल त्याचेसुद्धा एक काहीसे वेगळे प्रश्न असतील. तर त्या मुद्द्यांना अनुसरून, त्या प्रश्नांना अनुसरून आपल्याला प्रश्न आज मतदान करायचं आहे. मित्रांनो, तुमची तुमची प्रश्न समजून घेऊन तुम्हाला मतदान करायचं आहे, यात समजून घ्यायचं आहे किंवा दोन्ही जे घटक आहेत किंवा दोन्ही जे पक्ष आहेत किंवा दोन्ही बाजूंनी, जसं तुमचा महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, सध्या तरी महाराष्ट्रातली ही मुख्य पक्ष ठरली आहेत किंवा मुख्य घटक ठरली आहेत, तर यांना मतदान करत असताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की खरंच कोणाची नियत आहे देण्याची आणि कोणाची नियत नाही आहे देण्याची, ही तुम्हाला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, यात दोन्ही घटकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं दिली आहेत आपल्याला. म्हणजे दोन्हींनी आपल्याला सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत किंवा महालक्ष्मी योजनेअंतर्गत आपण महिलांना काही पैसे देऊ, युवकांना किंवा रोजगारांना आपण पैसे देऊ, त्यांना स्टायपंड देऊ, असं वेगवेगळ्या पद्धतीचं प्रत्येकाला प्रत्येकाने आमिष दिले. ते आमिष हे गाजर असायला नको, तर त्यात सुद्धा समजून घेणं ही अत्यंत गरजेचं आहे. कारण की वाटप करणं हे महत्त्वाचं तितकंच आहे, कारण की वाटप नकोय तर वाटपच्या मोबदल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना काम हवंय, त्यांना रोजगार द्यायला पाहिजे, हे माझं असं मत आहे वैयक्तिक. तुम्हाला काहीसं वेगळं वाटू शकते, तुम्हाला वाटत असेल की फुकट भेटावं तर तुम्ही त्या त्या पद्धतीनं तुम्ही जाऊ शकता. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांना आपण या प्रश्नांवरती शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती वेगवेगळ्या पद्धतीनं बोलत असतो. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती दोन्ही बाजूंनी वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं दिली. एकानं बोललं की आम्ही सरसकट सातबारा कोरा करू, एकानं बोललं की आम्ही तीन लाखापर्यंत कर्ज माफी देऊ, एकानं बोललं की आम्ही <clears throat> प्रोत्साहन म्हणून काही प पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन देऊ. काहींनी वेगवेगळ्या पद्धतीची ही आश्वासनं दिली गेली. आजपर्यंत भारत देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली आहेत. तर आपण बोलतो की बा त्यांनी काय केलं, यांनी काय केलं, यांनी कसं केलं, यांनी काय केलं, आतापर्यंत काय झालं, हे सगळी प्रश्न तुम्हाला ध्यानात द्यायची आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांवरती सर्वाधिक जास्त कोणी लक्ष दिलं?
एखादा इतिहास हा वेगळ्या पद्धतीने असू शकते, परंतु त्या इतिहासाला कोण मान्य करतंय आणि कोण त्या इतिहासावरती उतरून खऱ्या अर्थानं माझी ही चूक झाली आणि ही चूक मला दुरुस्त करायची आहे हे सुद्धा स्वीकार करते. एखाद्यानं चूक करणं हे तितकं किंवा हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु ते चूक झाली हे मान्य करणं आणि ती चुकी स्वीकार करून मी पुढं यावरती काम करेन हे मात्र बोलणं तितकंच महत्त्वाचं आहे. एखादा व्यक्ती माझी चूक झाली हे मान्य करत असेल आणि पुढं त्यापुढे लक्ष देईन हे जर का सांगत असेल, हे कुठंतरी त्या एक प्रामाणिकपणा असू शकतो. मित्रांनो, दोघांनीही वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतीचं आश्वासन दिलं, परंतु तुम्हाला सांगावं वाटतंय की हा राज्याचा प्रश्न नाही आहे. एखाद्या धान्याला किंवा एखाद्या सोयाबीन असेल, कापूस असेल, धान्य असतील, ह्या कुठल्याही पद्धतीच्या भावाला हा राज्याचा प्रश्न नाही आहे, तर हा आहे केंद्र सरकारचा प्रश्न. आणि ज्या सरकारला भाव द्यायचा आहे त्यांची सिद्धत असली पाहिजे. तर हे भाव कशा पद्धतीने, हा एक मात्र आहे की त्यांनी सबसिडी किंवा त्यांनी त्यांच्या जसं भावांतर योजना जी आहे त्या पद्धतीनं की बा आपण शेतकऱ्यांना जो भाव पडलेला भाव आहे त्याच्यातली जी काही तफावत आहे हमी भावाच्या आणि जी काही पडलेल्या भावातली जी तफावत आहे तर त्याची गॅप भरून काढण्यासाठी शेतकऱ्याच्या खात्यावरती तेवढे पैसे दिले जाऊ शकतात. परंतु हा झाला फक्त राज्य सरकारचा, परंतु भाव ठरवण्याचे अधिकार किंवा भाव मॅनेज करण्याचे अधिकार हे केंद्र सरकारला असतात, कारण की जागतिक बाजारपेठेमध्ये काय सध्या भाव चालू आहे त्यावरती हे डिपेंडेंट करते. समजा आपल्या देशामध्ये जेवढं उत्पन्न झालं त्याच्या अधिक आपण जर का बाहेरून खरेदी केलं तर भावसुद्धा नक्कीच पडतात आणि हे तुम्ही गेल्या काही वर्षापासून पाहत असाल सतत सतत. तर कोणाची नियत आहे, कोणाची नाही आहे, कोणाची देण्याची नियत आहे आणि कोण कशा पद्धतीने काम करत आहे हे तुम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. तर हे सर्व मुद्दे लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या घरापासून म्हणजे तुमच्या घरी येणारं नळाचं पाणी तिथपासून तर तुमच्या शेतातलं येणारं विजेचं बिल हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे आणि हे सर्व लक्षात घेऊन मुद्दे तुम्हाला मतदान करायचं आहे. मतदान मात्र नक्की करायचं आहे. तर यावरती तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला काही वेगळं वेगळे तुमचे मुद्दे आहेत का हे नक्की तेवढं कमेंट करून सांगू शकता. आणि मतदान करण्याच्या अगोदर हे तुम्ही व्हिडिओ नक्की पाहून जा, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की नेमकं मतदान कुणाला करायचं आहे हे आम्ही सांगणार नाही. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.